न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सरपंच सेवा संघ Maharahashtra राज्याच्या वतीने दिला जाणारा आदर्श सरपंच पुरस्कार rahata तालुक्यातील सावळीविहीर येथील लोकनियुक्त सरपंच उमेश जपे यांना देण्यात आला आहे. मानाचा फेटा, स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र असे देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आहे.
आदर्श सरपंच पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर ॲडव्होकेट राजेंद्र वैद्यनाथ पंडित, ज्यांची सेवा गावासाठी कधी नाही होत खंडित, त्यांचं नाव आहे पंडित. आदरणीय डॉक्टर लहू खैरे आणि परिवार, आपणही या ठिकाणी सज्ज राहायचंय.
आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्यामुळे सावळीविहीर आणि पंचक्रोशीत सरपंच उमेश जपे यांचे ठिकठिकाणी स्वागत आणि अभिनंदन होत आहे. सदर पुरस्कार हा अहिल्यानगर येथील सभागृहात राज्यातील विविध अधिकारी पदाधिकारी यांच्या उपस्थितीत देण्यात आला आहे. या प्रसंगी सरपंच उमेश जपे म्हणाले की लोकहिताचे आणि सामाजिक कामे करताना, गावाचा विकास करताना जनतेच्या अडीअडचणी दूर करण्याचा सरपंच या नात्याने मी प्रयत्न करीत आहे. त्याचप्रमाणे याही अगोदर rahata तालुक्यातील पंचायत समितीत उपसभापती म्हणून लोकहिताची कामे केली, परंतु मला काही मिळावे अशी अपेक्षा कधी केली नाही आणि करणारही नाही. मी केलेल्या कार्याची दखल सरपंच सेवा संघाचे पावशेसाहेब यांनी घेतली असून या पुरस्काराच्या माध्यमातून केलेल्या कामाचा हा सत्कार आणि सन्मान आहे.
संघटनेने दिलेला आहे. आदरणीय पावशे मान्यवरांनी
त्याचप्रमाणे नामदार राधाकृष्ण vikhe पाटील, डॉक्टर सुजयदादा vikhe पाटील, शालिनीताई vikhe पाटील, संपूर्ण vikhe पाटील कुटुंबियांचे सामाजिक कामासाठी मला पाठबळ लाभले आहे.
पुरस्काराचं खऱ्या अर्थाने आपण गावात काय काम केलं गेल्या समितीत असताना काय काम केलं, समाजासाठी काय काम केलं, कोरोना काळात काय काम केलं, याची सर्व पावशे साहेबांनी नेहमी घेतलेली आहे.
त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज आदर्श सरपंच म्हणून माझा गुणगौरव होत आहे, त्याचा मला अभिमान आणि आनंद वाटत आहे, असे मत सरपंच उमेश जपे यांनी व्यक्त केले.
त्यांच्याकडे सगळ्या नोंदी. पुरस्कार मला Maharahashtra सरपंच संघटनेने दिलेला आहे. आदरणीय पावशे साहेब त्यांच्या सगळ्या मान्यवरांनी हे पुरस्काराचं खऱ्या अर्थाने आपण गावात काय काम केलं गेल्या अडीच वर्षात, तीन वर्षात पंचायत समितीत असताना काय काम केलं, समाजासाठी काय काम केलं, कोरोना काळात काय काम केलं, याची सर्व दखल आदरणीय पावशे साहेबांनी नेहमी घेतलेली आहे. त्यांच्याकडे सगळ्या नोंदी आहेत आणि त्याच्या दृष्टीने त्यांनी मला दोन वेळेस आत्तापर्यंत पुरस्कार दिला आहे. आजचाही पुरस्कार मी या पुरस्काराचा मानकरी ठरलो, त्याबद्दल मी आदरणीय नामदार राधाकृष्ण vikhe पाटील, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सौ शालिनीताई vikhe पाटील व आपल्या नगर दक्षिणचे माजी खासदार डॉक्टर सुजयदादा vikhe पाटील यांच्या प्रेरणेने जे काही काम करतो, जे काही काम करीत आलो, जे काही करणार आहे, हे त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या प्रेरणेने, त्यांच्या सहकार्याने करतो. आणि खऱ्या अर्थाने या पुरस्काराचे मानकरी आदरणीय नामदार साहेब असतील, शालिनीताई असतील, डॉक्टर सुजय vikhe दादा असतील, असं मी सांगू इच्छितो.
सदर कार्यक्रमासाठी सावळीविहीरचे उपसरपंच विकास जपे, rahata कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शांताराम जपे, माजी सरपंच सोपानराव पवार, ग्रामपंचायत सदस्य संजय जपे, आनंद जपे, आगलावे, पत्रकार राजेंद्र दुंबळे, माजी उपसरपंच दिलीप शेठबाठिया, कैलास सदाफळ, सोसायटी चेअरमन राजेंद्र जपे, सामाजिक कार्यकर्ते महेश जमदडे, कैलास पळशे, नितीन मातेरे, police पाटील सुरेश वाघमारे, मधुकर वाघमारे, रतनशेठ गायकवाड, किशोर आगलावे, बाळासाहेब जपे कापसे, नितीन जपे, संजय वाघमारे, मित्रपरिवार आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर साठी राजेंद्र दुंबळे, shirdi.